ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत बाल शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं शिवजयंती साजरी. शिवजयंतीनिमित्त श्री बालशिवाजी तरुण मंडळ जिजामाता चौक निपाणी मंडळाचे आधारस्तंभ बाळासाहेब देसाई सरकार यांच्या उपस्थितीत युवराज रणजित देसाई सरकार यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
मंडळाचे अभय भोपे, संग्रामसिंह सरकार, दिलीप जाधव, विलास नारे, प्रल्हाद कमते, छोटू सापळे, सुजित गायकवाड, जयवंत घोडके, अमोल भोसले, संजय सुतार, शरदचंद्र मळके, संजय शिंदे, निरंजन कंगळे, किसन जोशी, सौरभ भोपे, उमेश भोपे, अजय भोपे, उत्तम भुपे, गणेश शेटके, निखिल रामनकट्टी, संगीता जाधव, तुषार साळुंखे, इम्रान बागवान यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.